सुस्वागतम. Yoddha E-Learning या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचे जीवन समृद्ध करणारी महत्त्वाची योजना म्हणजेच कृषी समृद्धी योजना, जी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी व अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी समृद्धी योजना या योजनेचे एक महत्त्वाचे असा पाया यांच्या वाढदिवसानिमित्त रचला गेलेला आहे. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कृषी समृद्धी योजनेअंतर्गत वर्षाला पाच कोटी असे पाच वर्षासाठी पंचवीस कोटींची गुंतवणूक या ठिकाणी सरकारने करण्यात आलेली आहे. माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषद घेतली व या परिषदेमध्ये त्यांनी या योजनेची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, योजनेमध्ये नेमकं काय आहे याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. योजनेची माहिती, त्यानंतर योजनेत नेमकं काय आहे, योजनेचा उद्दिष्ट काय आहे, योजनेची पात्रता काय आहे व योजनेचा अर्ज कसा करायचा आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांपर्यंत या योजनेची माहिती आपल्या मार्फत पोहोचायला पाहिजे यासाठी हा प्रयत्न आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल लगेचच सबस्क्राईब करायचं आहे आणि ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपण स्वतः घ्यायची आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेची थोडक्यात माहिती पाहिली तर महाराष्ट्र सरकारने कृषी समृद्धी योजना जाहीर केली. एकूण गुंतवणूक पाच हजार कोटी केलेली आहे. त्यानंतर योजनेची शाश्वत शेती, पाणी व्यवस्थापन, मृदा आरोग्य, हवामान अनुकूल शेतीवर लक्ष केंद्रित या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी समावेश जो आहे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही योजना शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि शेतीला अधिक उत्पादक आणि शाश्वत बनवण्यासाठी अनेक महत्त्वाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करणार आहे. यामध्ये शेतमाल प्रक्रियेसाठी मूल्य साखळी विकास व पायाभूत सुविधा निर्माण केली जाणार आहे. त्यानंतर उत्पादन खर्च कमी करून शेतीचे उत्पादन वाढवण्यावर भर दिला जाणार आहे व नैसर्गिक शेतीसाठी स्वतंत्र अनुदान देण्याची ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळावं व यामार्फत चांगल्या पद्धतीचं पीक उत्पादन करण्यात यावं यासाठीचा हा एक महत्त्वाचा निर्णय आपल्याला समजून येत आहे. कृषी समृद्धी योजनेमध्ये नेमकं काय आहे? मित्रांनो, या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. या पाणी व्यवस्थापन प्रकारामध्ये शेतात पाण्याचा कार्यक्षम वापर कार्यक्षम वापर व्हावा यासाठी सूक्ष्म सिंचन तंत्राचा वापर केला जाणार आहे. त्यानंतर आहे मृदा आरोग्य व्यवस्थापन. यामध्ये जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, हवामान अनुकूल पीक पद्धती म्हणजेच काय, हवामान बदलाला सामोरे जाण्यासाठी बहुविध पिकांचा अवलंब केला जाईल. यामार्फत शेत शेतकऱ्यांना विविध स्वरूपामध्ये या प्रकारचं गायडन्स जे आहे ते दिलं जाणार आहे. म्हणजे कोणत्या हवामानामध्ये कोणत्या प्रकारचं पीक पद्धती वापरण्यात यावी याबाबत सुद्धा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय आहे तो घेण्यात आला आहे. मूल्य साखळी विकास, यामध्ये शेतमालाला चांगला भाव मिळावा यासाठी बाजारपेठेशी जोडणी आणि प्रक्रिया सुविधा वाढवल्या जाणार आहेत. काढणी पाश्चात पायाभूत सुविधा म्हणजेच काय आहे, तर यामध्ये काढणीनंतर आपल्या मालाची उत्तम भू माहिती घेऊन योग्य त्या बाजारपेठापर्यंत आपला माल कसा पोहोचवला जाईल यासाठी आधुनिक वाहतूक सुविधा कशी निर्माण केली जाईल याबाबत सुद्धा शेतकरी या ठिकाणी विचाराधीन आहे. उपजीविका विलीकरण म्हणजे यामध्ये काय आहे की शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन असेल, वराहपालन असेल, त्यानंतर आपला सगळे प्राणी जे आहेत म्हणजे गुरेढोरे पालन असेल, शेळी पालन असेल, यासारख्या गोष्टींना सुद्धा या योजनेमध्ये काहीतरी नवीन योजना किंवा योगदान देण्याचा प्रयत्न सरकारचा यामध्ये दिसत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्थात्मक बळकटीकरण व क्षमता वृद्धी या ठिकाणी सरकारने सगळ्यात महत्त्वाची करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच काय आहे, शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती दिली यामध्ये देण्यात येणार आहे. म्हणजेच काय, शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये उत्पादन घेणारं जे पीक आहे त्या पिकाची परिपूर्ण माहिती, त्याची बाजारपेठ व त्याचं योग्य ते मूल्य कसं ठरवलं जाईल याबाबतचा सगळं प्रशिक्षण यामार्फत देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रायोगिक प्रात्यक्षिके आणि संशोधन. आपल्याला माहिती आहे मित्रांनो की विविध असं शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान तर आलेलं आहे, त्यासोबतच विविध नवनवीन बीज रोपण या ठिकाणी करून नवीन नवीन पिकांना संकलित करून प्रायोगिक प्रात्यक्षिके आणि संशोधन केलं जात आहे. तर यासाठी सुद्धा शेतीला नाविन्यपूर्ण प्रयोग संशोधनासाठी प्रोत्साहन कसं देता येईल यासाठी सुद्धा पाहिलं जात आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा योजनेचा उद्दिष्ट काय आहे, त्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करणं, उत्पादन खर्च कमी करणं, जमिनीची आणि पिकाची उत्पादकता वाढवणं, त्यानंतर पिकांमध्ये विविधता आणणे, मूल्य साखळी बळकट करणे आणि हवामान अनुकूल शेतीला प्रोत्साहन देणे. हे ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. योजनेची पात्रता काय आहे, तर महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असा एक शेतकरी असायला हवा, जमिनीचा वैध मालकी हक्क किंवा भाडेपट्टा असणारा शेतकरी हवा, ॲग्रीस्टॅक नोंदणी असणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्हाला या योजनेची जर अधिकृत जर पात्रता अवगत करायची आहे तर तुम्हाला ॲग्रीस्टॅक एक प्रकारचं ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, त्या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे विशेष प्राधान्य समूह या ठिकाणी ठरवला गेला आहे. जर शेतकरी महिला असेल, एस सी असेल, एस टी असेल किंवा लहान सीमांत शेतकरी असतील किंवा दिव्यांग शेतकरी असतील यांना या योजनेचा विशेष असं सहकार्य लाभणार आहे. त्यानंतर योजनेचा अर्ज कसा भरायचा आहे मित्रांनो, अधिकृत मित्रांनो अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. वेबसाईट कोणती असणार आहे, महाराष्ट्र ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट. व या डिपार्टमेंटला वेबसाईटला भेट देऊन त्या ठिकाणी तुम्हाला एक टॅब येईल, त्या टॅबवरती तुम्हाला योग्य त्या ठिकाणी सर्व परिपूर्ण माहिती जी आहे ती परिपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. तर तुम्हाला जर यावरती अजून एखादा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर लगेच करा. धन्यवाद.